नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी हे बी एम एसची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार याबद्दल विचारणा करत होते. परंतु जसं M B B S, B D एसची प्रवेश प्रक्रिया असते, जी की ऑल इंडियाच्या शेड्यूलवर आधारित असते, ऑल इंडियाचं शेड्यूल अगोदर येतं, त्यानंतर त्याला पॅरलल महाराष्ट्राचं शेड्यूल येतं. त्याच पद्धतीने बी एम एस आणि बी एच एम एसची जी प्रवेश प्रक्रिया सुरू होत असते, त्यासाठी सर्वप्रथम डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून त्यांचं शेड्यूल रिलीज होतं आणि त्याला पॅरलल महाराष्ट्राचं शेड्यूल रिलीज होतं. सो सगळ्यात पहिले डबल ए ट्रिपल सी ट्रिपल सीचं जे शेड्यूल असतं ते आपल्याला आता उपलब्ध झालेलं आहे. नेमकं हे शेड्यूल काय असणार आहे, याच्यात कोणत्या विद्यार्थ्यांनी जावं, कुठले कॉलेजेस याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात, अशी परिपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले डबल ए ट्रिपल सी म्हणजे काय हे आपण समजून घेऊ. डबल ए ट्रिपल सी म्हणजे अशी इन्स्टिट्यूट, अशी संस्था जी की ऑल इंडिया लेवलच्या फिफ्टीन पर्सेंट कोट्याचे प्रवेश प्रक्रिया राबवते, ज्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रासह भारतातील बी एम एसचे गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेजेस जे आहे त्यांच्या पंधरा टक्के सीट्स, त्यानंतर एडेड कॉलेजच्या पंधरा टक्के seats, hundred percent deemed university, ज्याला आपण डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे स्वायत्त विद्यापीठ, आणि हंड्रेड पर्सेंट सेंट्रल युनिव्हर्सिटी, ही जी काय प्रवेश प्रक्रिया असते ही या डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून राबवली जाते. म्हणजे समजा महाराष्ट्रामध्ये एकूण बावीस गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत, एडेड आणि गव्हर्मेंटचे मिळून, तर त्यामध्ये मी मागे एक व्हिडिओ पोस्ट केला, टेंटेटिव्ह आकडा मला आता नेमका आठवत नाही, पण साधारण दोनशे चौऱ्याहत्तर काहीतरी जागा ह्या ऑल इंडिया कोट्यात जातात. मग ऑल इंडिया कोट्यात जर एखाद्याला बी एम एस गव्हर्मेंट सीटसाठी अप्लाय करायचं तर त्याची प्रक्रिया कोण राबवतं? तर ती प्रक्रिया राबवते म्हणजे डबल ए ट्रिपल सी. जसं एम बी बी एससाठी एम सी सी, तसं बी एम एससाठी डबल ए ट्रिपल सी. आता या डबल ए ट्रिपल सीमध्ये हे जे काय कॉलेजेस पार्टिसिपेट करतात, तर या प्रोसेसमध्ये जाण्यासाठी त्याचं एक रजिस्ट्रेशन असतं, त्यासाठी काही सेक्युरिटी डिपॉझिट असतं आणि ही सगळी प्रक्रिया जी आहे ते आता पुढच्या तीन राऊंडच्या संदर्भानं जे आहे तर डबल ए ट्रिपल सीच्या पोर्टलवर उपलब्ध आहे. इवन दो चौथा राऊंडसुद्धा त्या ठिकाणी दाखवलेला आहे. तर आपण नेमकं रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधी सुरू होते ते आपण पाहणार आहोत, डेट्स काय असणार आहेत, राऊंड कधी जाहीर होणार आहे, हे सगळं पाहणार आहोत. परंतु आता या डबल ए ट्रिपल सीमध्ये कुणी भाग घ्यावा हे फार समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे विद्यार्थी की ज्यांचे साधारण चारशे सव्वा चारशेच्या पुढे मार्क आहे, ज्यांना गव्हर्मेंट बी एम एसला ॲडमिशन मिळण्याची अपेक्षा आहे, महाराष्ट्रातले जे काही एकूण गव्हर्नमेंटचे बी एम एस कॉलेजेस आहेत हे टाकून इतर राज्यात जर गव्हर्नमेंट बी एम एस मिळालं तर तिकडेही जाण्याची तयारी आहे, तर असे विद्यार्थी डबल ए ट्रिपल सीच्या राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. म्हणजे आता ज्याला दोनशे मार्क्स आहे, तर त्याला डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून गव्हर्नमेंट बी एम एस मिळेल का? तर मिळणार नाही, कारण जो स्टेट कोट्याचा जो कट ऑफ असतो त्यापेक्षा जास्त कट ऑफ हा डबल ए ट्रिपल सीचा असतो. जसे नियम एम बी बी एसमध्ये आहेत तसेच इकडे पण आहेत. जसं महाराष्ट्रात समजा आता पाचशे सातपर्यंत पाचशे आठपर्यंत गव्हर्नमेंट एम बी बी एस मिळालं, पण ऑल इंडिया कोट्यात पाचशे चौतीसचा कुठे पाचशे अठ्ठावीसचा कट ऑफ आहे. थोडक्यात काय, तर डबल ए ट्रिपल सीमध्ये सुद्धा बी एम एस गव्हर्नमेंटचे कट ऑफ हे हायर साईडला असतात, परंतु आपल्याला कुठेही जाण्याची तयारी आहे, प्रायव्हेट कॉलेज महाराष्ट्रात नको आहे, तर अशा केसमध्ये विद्यार्थी या ठिकाणी नक्की रजिस्टर करू शकतात. आता दुसरा जो पार्ट असतो तो म्हणजे डीम युनिव्हर्सिटीच्या संदर्भानं. महाराष्ट्रामध्ये एकूण साधारण पाच डीम युनिव्हर्सिटी कॉलेजेस आहेत. एक डी वाय पाटील पुणे आहे, भारती विद्यापीठ पुणे आहे, डी वाय पाटील मुंबई आहे, त्यानंतर दत्ता मेघे वर्धा आहे आणि पाचवं कॉलेज म्हणजे प्रवरा लोणी आहे. या पाच कॉलेजच्या व्यतिरिक्त देशभरामध्ये इतर जे डीम युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस आहेत तेही या डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून आपल्याला अर्ज प्रक्रियेत उपलब्ध असतात. सो ज्यांचा स्कोअर कमी आहे असे मुलं डीम युनिव्हर्सिटीला जर त्यांचं बजेट असेल तर ते त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. साधारण महाराष्ट्राचा कट ऑफ मी जसं ऑलरेडी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे की टू एटीच्या आसपास राहील. Two eighty marks, all India rank साधारण पाच लाख. पण ज्याला अडीचशे मार्क्स आहेत, ज्याला दोनशे चाळीस मार्क्स आहेत, ज्याचं साधारण इयरली सहा साडेसहा लाख फीस भरण्याचं बजेट आहे, ज्याला महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये गेल्यानंतर सुद्धा एवढीच फीस लागते म्हणजे प्रायव्हेट बी एम एस कॉलेजेसला, तर तेवढीच फीस जर डीम युनिव्हर्सिटीला ॲडमिशनमधून मिळत असेल तर डीम युनिव्हर्सिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर, तिथं असणाऱ्या सुविधा, तिथं असणारा पेशंट फ्लो, ओव्हरऑल सगळ्या गोष्टी ह्या अगदी चांगल्या लेवलला उपलब्ध असतात. जर साधारण तालुका प्लेसच्या कॉलेजला सहा लाख रुपये भरूनच जर बी एम एस करायचं आहे मॅनेजमेंट कोट्यात, आणि जर साधारण आपल्या दोनशे सव्वा दोनशे अडीचशे मार्काला जर आपल्याला डीम युनिव्हर्सिटीचं एखादा कॉलेज उपलब्ध होत असेल तर डीम युनिव्हर्सिटी घेतलेलं कधीही उत्तम. सो ज्यांचं सहा साडेसहा लाख रुपये इयरली फीस भरण्याचं बजेट आहे असे विद्यार्थीसुद्धा या ऑल इंडिया कोट्यातून डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून बी एम एसच्या प्रवेशासाठी प्रयत्न करू शकतात. अर्थात त्यांचं बजेट ते असावं, जसं मी आता उल्लेख केला आहे. तर थोडक्यात काय, तर तुम्हाला या ठिकाणी कोणते कॉलेजेस उपलब्ध आहेत, तर गव्हर्नमेंट बी एम एसचा fifteen percent quota, aided B M एसचा fifteen percent quota, hundred percent deemed university quota आणि हंड्रेड पर्सेंट सेंट्रल युनिव्हर्सिटीचा कोटा हे डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून होणारे प्रवेश आहेत. आता आपण वळूया पहिल्या राऊंडचं जे शेड्यूल आहे ते समजून घेण्यासाठी. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होती आहे, म्हणजे अगदी उद्यापासून. आज एकवीस ऑगस्ट आहे.
आणि मी आपण अगोदर पण उल्लेख केलेला आहे, आपल्या मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की साधारण जे एम बी बी एसचा जो राऊंड संपेल त्याच दरम्यान जे ते पुढची प्रक्रिया जी ती येईल. सेम या पद्धतीने जे आपल्याला हे शेड्यूल आता उपलब्ध झालेलं आहे. बावीस ऑगस्टपासून एक सप्टेंबरपर्यंत रजिस्ट्रेशन ओपन आहेत. या दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट भरायचं आहे, सोबतच त्या ठिकाणी तुम्हाला चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा पूर्ण करायची आहे. अर्थात रजिस्ट्रेशन जरी बावीस ऑगस्टपासून सुरू होत असेल तरी चॉईस फिलिंगची प्रक्रिया मात्र सव्वीस ऑगस्टपासून एक सप्टेंबरपर्यंत उपलब्ध हो आहे, रात्री बारापर्यंत, अकरा पंचावन्नपर्यंत. आणि या सीट प्रोसेसिंगसाठी सेकंड आणि थर्ड दोन आणि तीन सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. चार सप्टेंबरला या पहिल्या राऊंडचा रिझल्ट जाहीर होईल आणि या राऊंडमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी पाच सप्टेंबर ते बारा सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ उपलब्ध आहे. थोडक्यात काय तर बावीस ऑगस्टपासनं एक सप्टेंबरपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाता येईल. याच दरम्यान तुम्हाला तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट भरता येईल. चॉईस फिलिंगची प्रक्रिया सव्वीस तारखेपासून उपलब्ध असेल आणि चार तारखेला तुम्हाला ॲडमिशन मिळेल. पाच तारखेपासून बारा तारखेपर्यंत तुम्हाला संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेता येईल. हे आहे आपल्या पहिल्या राऊंडचं शेड्यूल. याच संदर्भानं पुढचे सुद्धा राऊंडचं शेड्यूल ऑलरेडी उपलब्ध आला आ, झालेलं आहे. शॉर्टमध्ये सांगतो, परंतु कुठल्याही कारणास्तव जर राऊंड डिले झाले तर हे खालचे राऊंडचे शेड्यूल जे ते काही अंशी बदलू शकतात, पण जे आप उपलब्ध झालेले ते थोडक्यात सांगतो. पुढचं जे सेकंड राऊंडचं शेड्यूल आहे ते सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबरच्या दरम्यान याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया, याच दरम्यान तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट भरणं आणि चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा होईल. त्यानंतर याची अलॉटमेंट जी आहे ती पंचवीस सप्टेंबरला उपलब्ध होईल, म्हणजे जाहीर होईल आणि ॲडमिशनसाठी सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ असणार आहे. त्यानंतरचं जे पुढचं शेड्यूल आहे ते दहा ऑक्टोबरपासनं तेरा ऑक्टोबरपर्यंत आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, जसं जसं राऊंड पुढे चाललं तसं तसं तो जो रजिस्ट्रेशनचा, चॉईस फिलिंगचा, सिक्युरिटी डिपॉझिट भरण्याचा टाईम तो कमी कमी होत गेलेला आहे. तिसऱ्या राऊंडसाठी अगदी दहा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर आणि तेरा ऑक्टोबर दुपारी दोनपर्यंत फक्त साडेतीन दिवसाचा कालावधी दिला आहे. याच दरम्यान अकरा ऑक्टोबरपासून तेरा ऑक्टोबर रात्री बारापर्यंत चॉईस फिलिंग आहे. सोळा ऑक्टोबरला राऊंड जाहीर होईल आणि सतरा ऑक्टोबरपासून चोवीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला मिळालेल्या संबंधित कॉलेज जाऊन ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. त्यानंतर जो चौथा राऊंड आहे, ज्याला आपण स्टे राऊंड म्हणूया, तो तीस ऑक्टोबरपासून तीन नोव्हेंबरपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन ओपन असेल. याच दरम्यान आपल्याला सेक्युरिटी डिपॉझिट पे करायचं आहे. चॉईस फिलिंगसुद्धा या दरम्यान आहे. सहा नोव्हेंबरला हा राऊंड उपलब्ध होईल, म्हणजे रिलीज होईल. सात नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्याला संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं असणार आहे. हे खूप मोठं शेड्यूल आहे ॲक्च्युली. याच्यात परत पुढचं स्टे राऊंड टूचं शेड्यूल आहे. तर एवढं सगळं जे आहे तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लेन करणं किंवा तुम्हालाही लक्षात ठेवणं कठीण आहे. तर याची जी पी डी एफ आहे तू ती तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. त्या लिंकहून ती तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ते शेड्यूल असावं आणि कुठली डेट तुमच्याकडनं मिस होऊ नये. सो एक अतिशय महत्त्वाचं शेड्यूल होतं जे डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे. आता पुढे काय होणार, तर याला जोडून महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या B M S, B H M S आणि बी यू एम एस म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सीचं सुद्धा शेड्यूल येईल. हे शेड्यूलसुद्धा मी तुम्हाला रिलीज उपलब्ध करून देतो आहे. ते शेड्यूल जसं येईल ते तुम्हाला मी उपलब्ध करून देईल. तुर्तास डबल ए ट्रिपल सीच्या माध्यमातून government fifteen percent quota, aided fifteen percent quota, hundred percent deemed university आणि हंड्रेड पर्सेंट सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या ॲडमिशनच्या संदर्भातलं शेड्यूल उपलब्ध झालेलं आहे. हे सगळं तुम्हाला मी या ठिकाणी आता शेअर केलेलं आहे. परत याचे नियम, अटी, सेक्युरिटी डिपॉझिट गव्हर्नमेंटसाठी किती, डीमसाठी किती, याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ मी मोस्ट प्रॉबेबली उद्या तुमच्यासाठी शेअर करेल. तुर्तास ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.